नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 44 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल. बघा तसंच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6225 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6365 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6200 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6350 रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 6070 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6070 रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6480 रुपये क्विंटल.